भुलथापांना बळी पडू नका, कोणताही उमेदवार उभा केला नाही असं स्पष्ट करत युती धर्म पाळून विजयसिंह पंडित यांना विक्रमी मतांनी विजयी करा असं आवाहन भाजप नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांनी गेवराई विधानसभा मतदारसंघातील चकलांबा येथील जाहीर सभेत केले. राज्यामध्ये महायुतीचे सरकार आणण्यासाठी महायुतीचे सर्व आमदार निवडून येणं आवश्यक आहे. मुंडे साहेब आमदारांची फॅक्टरी होते, मीही त्यांचीच मुलगी असून बीड जिल्ह्यातील सर्व आमदार मला निवडून आणायचे. मी कोणताही उमेदवार उभा केला नाही, भुलथापांना बळी पडू नका. मी युती धर्मच पाळणार व युती धर्म पाळून विजयसिंह पंडित यांना विक्रमी मतानं विजयी करा असं आवाहन आमदार पंकजाताई मुंडे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयसिंह शिवाजीराव पंडित यांच्या प्रचारार्थ चकलंबा इथं आयोजित प्रचार सभेत बोलत होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अमरसिंह पंडित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब नाटकर, भाजपाचे तालुका अध्यक्ष प्रकाशराव सुरवसे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष उद्धव खाडे, किशोर कांडेकर, रविकांत राठोड, कडुदास कांबळे, डॉक्टर विजयकुमार घाडगे, शेख तय्यबभाई, शेख खाजाभाई, ॲडव्होकेट राहुल राखा, गणू आबा खेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना पंकजाताई म्हणाल्या की विकास कामं ही सरकारनं निधी दिल्याने व वरिष्ठांनी सहकार्य केल्याने होत असतात. त्याला मी केले मी केले असं म्हणणं म्हणजे अहंकारच आहे असं म्हणत त्यांनी नाव न घेता गेवराईतील आमदार लक्ष्मण पवार यांना सुनावले. अमरसिंह पंडित म्हणजेच भैयासाहेबांना विकासाची दूरदृष्टी आहे. ते आमदार असताना सिंदफणा नदीच्या बॅरेजेस विषयीची त्यांची धडपड मी स्वतः पाहिली आहे. तेच ध्येय घेऊन विजयसिंह पंडित हे तालुक्याच्या विकासासाठी निवडणूक लढवत आहेत. मी त्यांच्यासोबत सहकार्य करेल व या भागच्या विकासासाठी भरीव असं योगदान देईल असा शब्द देखील त्यांनी दिलाय. पाहुयात काय म्हणाल्या पंकजाताई मुंडे.
पूर्ण करायचं आहे आणि मला आपल्या सर्वांना विनंती करायची की महायुतीचे आमदार म्हणून आपण विजयराजेंना विजयी करा. त्यांच्या नावातच विजय आहे आणि त्यांच्या नावात विजय आहे आणि त्यांच्या मागे घड्याळात त्यांचं चिन्ह असलं तरी कमळाचं बळ आहे. कमळ म्हणजे ज्याच्यावर साक्षात लक्ष्मी विराजमान असते. मी पालकमंत्री होते, गेवराईचा आमदार तुम्ही निवडून दिला होता. मी पालकमंत्री होते तेव्हा किती कामं केले, किती बंधारे केले, किती मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली.
कोणी जर म्हणलं, मी जर म्हणलं मी पालकमंत्री होते म्हणून झालं असं नाहीये. माझे नेते मोदी होते म्हणून झालं, माझ्या पक्षाचं सरकार होतं, माझ्या मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी मला वाटेल तेवढा निधी झाला म्हणून झालं. केवळ मी केलं असं कोणी म्हणत असेल, माझ्यामुळे झालं असं कोणी म्हणत असेल तर तो अहंकार आहे. तुम्ही ज्या सत्तेमध्ये होता त्या पालकांनी तुमच्या पाठीमागे आशीर्वाद ठेवला म्हणून हे झालेलं आहे. आणि म्हणून आज मला असं वाटतं की गेवराईचा तो ऋणानुबंध तसाच राहावा. मला असं वाटतं की गेवराईचा त्या विकासाचा तसंच कहाणी आपली पुढे चालावी. व्यक्तीला मला वाटत नाही एवढं महत्व आहे. मी विजयराजे आणि एकत्र उभं राहून या बीड जिल्ह्याचा आणि या गेवराई मतदारसंघाचा विकास करू. मला आदरणीय अमरसिंह पंडित भैया साहेबांनी <laughs> त्यांनी सांगितलं की ताई एक इथल्या आपल्या बॅरेजेसचा विषय आहे सिंदफणा नदीवरच्या, त्यांना तात्काळ मी पत्र दिलं, मी मुख्यमंत्र्यांशी बोलले, मी आमच्या उपमुख्यमंत्र्यांशी बोलले आणि ते पत्र कॅबिनेटमध्ये त्यांनी त्याचा विषय घ्यावा असं सांगितलं. आचारसंहिता त्याच दिवशी लागणार होती, त्याच्यामुळे आचारसंहिता लागण्यासाठी जे काही प्रोटोकॉल पूर्ण करायचे होते ते काही होऊ शकले नाही. पण मी आज शब्द देते की मी आता मी ऑलरेडी आमदार झाले ना, झाले ना. मी खरं तर तुम्हाला खासदारकीसाठी मत मागायला आलते, तुम्ही दिलंच, पण ज्यांनी नाही दिलं त्यांचे आभार, मला आमदार होऊन यावं लागलं. का नाही म्हणजे मला वाटतं की तुम्हाला मी जाऊच नाही दिल्लीला असं वाटत होतं. अर्धे माझे कार्यकर्ते काय पनवतीच लावत होते बघा. ते काय म्हणायचे, ताई तुम्ही दिल्लीला नको, मग आम्ही कसं भेटावं, तुम्ही किती लांब राहणार. म्हणजे तुमच्या रडण्याने मी इथं थांबले. माझ्या महाराष्ट्रातच मी काम करावं हे मुंडे साहेबांची आणि माझ्या लोकांची इच्छा असावी म्हणून मी इथे आलेली आहे. आणि खासदारांची फॅक्टरी होते तसं आपण सुद्धा छोटासा खारीचा वाटा उचलावा आणि प्रत्येक निवडणुकीला एक टेकू देण्याचं काम करावं ह्याच्यासाठी मी काम करत आहे. आणि म्हणून प्रीतमताई सुद्धा प्रचाराला लागल्या, आज पण त्या केजमध्ये प्रचाराला फिरल्या, कामाला लागल्या. आम्ही फक्त आम्ही आणि आमचं घर आणि आमच्या घराचे पद ह्या पायंडा मोडून काढण्यासाठी, तुमचा विश्वास संपादन करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलाय. मला पूर्ण विश्वास आहे. आता मी आले रणांगणात, मी झाले आमदार, प्रीतमताईंचाही विषय मी निश्चितच भविष्यामध्ये मिटवणार आहे, त्याच्याविषयी मला मनामध्ये चिंता नाही. पण आमच्या दोघींचा ध्येय काय की मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना सतत न्याय देत राहा आणि अन्याय झालेला तर मी सहनच करत नाही. तुम्ही बघता, तुम्ही अनुभव घेतलेला आहे, तो अन्याय कधीही सहन करणार नाही. त्याच्याविषयी मी नेहमी बोलेन आणि त्यांच्या अन्याय झालेल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे उभे राहीन. फक्त तुम्ही यावेळी माझ्या पाठीमागे उभे राहा, कोणाही भूलथापाला बळी पडू नका. मी युती धर्मच पाळत आहे, युती धर्मच पाळणार आहे.
मी या जिल्ह्यामध्ये, मी या मतदारसंघामध्ये कोणालाही उभं राहण्याची परवानगी दिलेली नाही किंवा मी कुठेही आतल्या बाजूनी कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यांच्याविषयी माझ्या मनात वितुष्ट नाही, प्रेमच आहे सर्वांविषयी. पण शेवटी जेव्हा रणांगणामध्ये आपण उभे आहोत तेव्हा आपलं काम आहे धर्म पाळणं आणि म्हणून या गेवराईच्या या रणांगणामध्ये माझा धर्म आहे तुम्हाला विजयराजेंसाठी मत मागणं आणि तो मी पूर्ण करणार. आता कोणी म्हणेल ताई आपल्याला कमी मतं पडले, मी स्पष्ट बोलणारी आहे, स्पष्ट सांगते, आपल्याला लोकसभेमध्ये मतं ट्रान्सफर नाही झाले, आपला पराभव झाला, पण मतं ट्रान्सफर करणं ह्याचा दोष मी दुसऱ्यांना लावू शकत नाही. कारण मी ऐक ना बेटा, मी मतं ट्रान्सफर करू शकते म्हणून सांगते, मी मतं ट्रान्सफर करणारी आहे म्हणून सांगते. मी राज्यात गेल्या 15 वर्षात अशा निवडणुका लढलेल्या आहेत जिथे क्लिष्ट निवडणुका होत्या, पण लोकांनी माझ्या पाठीशी त्यांच्या आशीर्वादाचं बळ उभं केलेलं आहे. मतं ट्रान्सफर करण्याची ती परिस्थिती आज आपल्याकडे आहे, म्हणून मी तुम्हा सर्वांना आव्हान करते, माझं नाक सुद्धा राहील की या जिल्ह्यातल्या जागा निवडून आणण्यामध्ये माझं योगदान आहे. आणि तुमचं प्रत्येक मतदान जरी घड्याळावर झालं तरी मी कमळावर मानून माझ्या माझ्या जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष माझ्यासाठी झटलेत, माझ्या पाठीमागे उभे राहिले, त्यांच्या पाठीशी उभे राहील आणि क्वालिटीचं काम करू हाही शब्द देते. अजिबात कुठेही बिना क्वालिटीचं काम होणार नाही. हो ना विजयराजे? एक एक काम प्रत्येक गावातलं, हा सूर्य आणि हा जयद्रथ अशा प्रकारचा विकास आम्ही करून दाखवू. तुम्हाला जिथे कामाचा आम्ही फंडाचं पत्र येईल तिथेच त्याचं नारळ फोडू आणि पुन्हा 6 महिन्यात ते काम उभं करून दाखवू, जनतेचा विश्वास संपादन करू. हा आपल्या सगळ्यांना मी वचन देते. मला आपल्या सर्वांना या सभेला यायला उशीर झाला, खूप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.